Kothrud भागामध्ये गोळीबार झालेला आहे. या गोळीबारामध्ये एक जण गंभीर जखमी झालाय. Nilesh Ghalvar टोळीच्या गुंडांकडून हा गोळीबार केला गेला आहे. गाडीला साईड दिली नाही म्हणून गुंडांकडून हा गोळीबार झालेला आहे. musashekh rohit akhad, ganesh raut, Mayur Kumbhare हे सगळे गुंड होते ज्यांनी गोळीबार केलेला आहे. गंभीर जखमीवर सह्याद्री रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. तर पुण्यातल्या Kothrud भागामधला हा सगळा प्रकार, गोळीबार झालेला आहे आणि त्यामध्ये एक व्यक्ती जखमी झाली आहे. तर आपण बघतोय पुण्याच्या Kothrud सारख्या महत्त्वाच्या भागामध्ये हा गोळीबार झालेला आहे. Kothrud भागामध्ये हा गोळीबार करण्यात आला आहे, ज्यामध्ये एक जण गंभीर जखमी झालेला आहे. आपण पुण्यामध्ये याआधी देखील अशाच रीतीनं काही गुंडांकडनं गोळीबार किंवा इतर घटना पाहिलेल्या होत्या आणि त्याच गोष्टीची पुनरावृत्ती पुन्हा एकदा पुण्यामध्ये झालेली आहे. musashekh rohit akhad, ganesh raut, Mayur Kumbhare अशी या गुंडांची नावं आहेत. जो गंभीर जखमी आहे त्या व्यक्तीवर सह्याद्री रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी मंदार गोंसारी आपल्या सोबत आहेत. मंदार, नेमकं कारण काय गोळीबाराचं आणि या गुंडांना अटक झाली आहे का?
कारण जे कळतं आहे ते गाडी ओव्हरटेक करण्यावरून किंवा गाडी पुढे घेण्यावरून हा वाद झालेला आहे. Kothrudमधल्या शिंदेचाळ परिसरामध्ये हा प्रकार घडलेला आहे आणि ज्या व्यक्तीवरती गोळीबार झालेला आहे त्या व्यक्तीचं नाव Prakash Dubar असं आहे. त्या प्रकरणात एकूण पाच जण आरोपी आहेत.
हम्म
पोलीस त्यांचा शोध घेत आहेत आणि हा गोळीबार केलेला आहे ते Nilesh Ghalvar टोळीशी संबंधित गुन्हेगार आहे, माहिती समोर येते आहे.
हम्म
तर ही खूप गंभीर गोष्ट आहे की गाडी पुढे घेण्यावरून जर थेट गोळीबार होत असेल एका नागरिकावरती आणि तीन गोळ्या झाडण्यात आलेल्या आहेत या Prakash Dubar नावाच्या व्यक्तीवरती आणि या व्यक्तीच्या मानेला आणि मांडीला या गोळ्या लागलेल्या आहेत, ज्यामुळे तो व्यक्ती गंभीर जखमी झालेला आहे. पुण्यातील सह्याद्री रुग्णालयामध्ये या व्यक्तीवरती उपचार सुरू आहेत.
क्षुल्लक कारणासाठी गोळीबार करण्यात आलेला आहे. मंदार, अपडेट घेत राहू. सध्या धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.